जय श्रीराम. सर्व भावी भक्तांना कळवण्यात आनंद होतो की यावर्षी राम जन्मोत्सवानिमित्त मौजे राजूर येथे तीन दिवसीय भव्य आणि दिव्य असा कार्यक्रम आखण्यात आलेला आहे, ठेवण्यात आलेला आहे. तो कार्यक्रम पाच तारखेपासून सात तारखेपर्यंत तीन दिवसाचा आहे. तरी पाच तारखेला अकरा कुंडी श्रीराम प्रभूंचा महायज्ञ होणार आहे. सहा तारखेला महाप्रभूंचे जन्मोत्सव होणार आहे व त्यानिमित्त अन्नदान होणार आहे आणि सात तारखेला भव्य आणि दिव्य असे शोभायात्रा निघणार आहे. तरी पण सर्व हिंदू बांधवांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहायचंय. मी सुद्धा पाच तारखेला विष्णू यज्ञासाठी येणार आहे. तरी पण सर्व हिंदू धर्मीयांना आवाहन करतो की आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण म्हणजे सर्वात मोठा देव प्रभू रामचंद्राचा जन्मोत्सव आपण सर्व राजूरवासियांनी मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करायचा आहे. तरी सर्व हिंदू बांधवांनी या या ठिकाणी यावे व कार्यक्रम जेवढा मोठा होईल तेवढा मोठा करून दाखवायचा आहे. ही कार्यक्रम सर्वांचाच आपला हिंदू धर्मियांचा आहे, कोण्या एकाचा नाहीये. म्हणून सर्वांनी या ठिकाणी हजर राहायचंय, हेच या ठिकाणी मी आवाहन करतो. जय श्रीराम.